नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपलं परत एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर भावांनो, आज चाललो होतो फोटोशूटसाठी, म्हणजे लग्नामध्ये फोटो काढायला. तर Order होती, त्याच्यामुळे चाललो होतो. तर गाडीवर चालता चालताच म्हणला व्हिडिओ बनवू. तर पाठीमागे बॅग लावली आहे कॅमेऱ्याची आणि चाललोय. पाऊस नव्हता त्यामुळे थोडं फास्टच चाललोय, गाडी दुसऱ्याची घेऊन.
सब क्या देखना पड़ रहा है?
तर वातावरण पण भारी होतं, मस्त, एकदम मस्त. असा पावसाचं नव्हतं म्हणजे, तरी मी रेनकोट घालून चाललो होतो.
A few minutes later.
नंतर मग भावांनो दिंडोरीमध्ये पोहोचलो. दिंडोरीमध्ये पोहोचल्यानंतर भावांनो हा व्ह्यू बघा, तर खूपच भारी होतं, कारण पाऊस नव्हता त्यामुळे व्हिडिओ बनवायला मज्जा येत होती. तर मग पाऊस नसलं का म्हणजे कसं थोडं भारी वाटतं. मग भावांनो बस स्टँडवरती गेलो. बस स्टँडवरती गेल्यानंतर मस्त चला म्हटलं व्हिडिओ बनवू. तर इथं पण कोणी ओळखतं का नाही बघू म्हटलं, आपली ओळख निर्माण करू थोडीफार.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
तर मग बस स्टँडवरती पण शांतता होती. नंतर मग नवरदेवाकडे गेलो. नवरदेवाकडे गेल्यानंतर त्यांची चालली होती तयारी. तर आम्हाला मग काढायचे होते फोटो त्यांचे. तर ते बोलत होते की फोटो काढायचा. तर मग त्यांची तयारी होस्तोवर आम्ही साईडला उभं होतो. तर हा माझा मित्र, तर त्यासोबत बोलत होतो. त्याच्याच मित्र होता तो, त्यानेच ते सांगितलं होतं त्याला की बोलव फोटोग्राफर म्हणून. फोटो काढून झाल्यानंतर भावांनो लगेच खाली मिरवणुकीचा कार्यक्रम चालू झाला. आपल्याकडे कसं आहे, मिरवणूक काढल्याशिवाय नवरदेव मध्ये आतमध्ये नेतच नाही. तर मग हे कार्यक्रम होतं आदिवासी सांस्कृतिक भवनामध्ये दिंडोरीला. तर भावांनो मग मध्ये गेल्यानंतर लग्नाचा काही व्हिडिओ काढायला जमला नाही, कारण खूपच गर्दी होती आणि मी फोटो काढण्यात व्यस्त होतो. त्यामुळे मग भावांनो एवढं काही खास जमलं नाही व्हिडिओ काढायला. तर सगळे फोटो काढून झाल्यानंतर मग चला म्हटलं आता जाऊया. तर मग तिथून निघाल्यानंतर डायरेक्ट सर्व्हिस स्टेशनला आलो भावांनो. तर सर्व्हिस स्टेशनला का बरं आलो, तर गाडी झाली होती पूर्ण खराब चिखलाने. तर तो बोलला होता मला की भावांनो गाडी धुवून आणा आपली सर्व्हिस स्टेशनला जाऊन. तर मग तिथं गाडी धुवायचं काम चालू होतं आणि संध्याकाळचे वाजले होते 6. मी खूपच जाम झालो होतो फोटो काढून भावांनो लग्नामध्ये. तर मग तिकडे गाडी धुवायचं काम चालू होतं आणि मी बसलो होतो. तर मग असेच जर आपली व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर भावांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कोणी केलं नसेल तर, आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.